मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी कंपनीत कामाला होतो आणि किरायाची खोली करून राहतो. पण काही महिने झाले कंपनीला नफा होत होता, तसेच कंपनीला लागला तेवढा पैसा पण निघत नव्हता. त्यामुळे कंपनीने निर्णय घेतला की आपण ही कंपनी दुसऱ्या शहरात शिफ्ट करायची. आणि आमच्या कंपनीत फार कर्मचारी होते, त्यातले काही कर्मचाऱ्यांना तिथे बोलवण्यात आले आणि बाकींना त्या कंपनीतून काढण्यात आले. त्यामध्ये मी पण येत होतो. आता मला प्रश्न पडला होता की आता काम कुठे करायचे, कारण एकतर भाड्याची खोलीवरून खर्च आणि काम नसेल तर या सर्व गोष्टी मॅनेज करायच्या तरी कुठून. त्यामुळे मी लवकरात लवकर काम शोधू लागलो, पण हवे तसे काम मिळत नव्हते. कुठे टाइम 12 तास होता तर कुठे काम जास्त आणि पैसा कमी होता. एका मित्राने मला सांगितले की एका ठिकाणी जॉब आहे, तिथे काम आहे, सामान पोहोचवाचे. मला काम महत्वाचे होते कारण वेळ ती वाईट होती. त्यामुळे मी म्हणालो, चल मला सांग कुठे आहे. मी त्याच्याकडून पत्ता घेतला आणि तिथे गेलो. तिथे गेलो तर घर छान होते, खाली ते राहायचे आणि वरती ऑफिस आणि दुकानाच्या सर्व सामान ठेवले होते. तिथे मला एक स्त्री दिसली. तिने अगोदर विचारले, तुम्ही कोण आहात? मी माझ्या मित्राचे नाव सांगितले. त्यानंतर तिने आत बोलवले. ती म्हणाली, तुझा मित्र आमच्याकडे काम करायचा, पण त्याला आता चांगल्या पगाराची नोकरी लागली म्हणून तो सोडून गेला. आणि तो मला म्हणाला होता, एखादी चांगला मुलगा असले की तुम्हाला सांगतो. तिने मला आधी पाणी दिले, नंतर मला माझ्या कामाची विचारपूस करू लागली. तसेच मी कुठे राहतो सर्व तिने विचारले. मी पण तिच्या प्रश्नाचे उत्तर दिले. काय पगार मिळेल तिने सांगितले. पगार माझ्या मनाने थोडा कमी होता, पण काम जास्त नव्हते आणि मला कामाचे फार आवश्यकता होते म्हणून तिला हो म्हणालो. ती म्हणू लागली, काही महिने झाले की तुझा पगार पण वाढून देईल. आता तिने काम समजून सांगितले. ते काम जास्त मोठे पण नव्हते आणि जास्त छोटे पण नाही. ती मोठ्या मार्केटमधून माल खरेदी करायची आणि छोट्या मार्केटमध्ये सप्लाय करत असे. तिला मी विचारले, हे काम आपल्यालाच करायचे आहे का? तर म्हणाली, हो आपल्यालाच करायचे आहे, कारण अगोदर माझा नवरा पूर्ण काम सांभाळायचा आणि मला यातला काहीच माहीत नव्हते. पण काही वर्ष झाले माझा नवरा वारला, त्यामुळे आता मी हे काम आपल्या हाती घेतले. आमचे फार मोठे दुकान होते आणि घर सुद्धा होते, पण आमच्या नवऱ्याने कर्ज घेतले, ते फेडण्यासाठी मला घर विकावे लागले आणि दुकान सुद्धा खाली करावे लागले. तर मी तिला म्हणालो, परिस्थिती ही फार वाईट असते आणि कधी आयुष्यात विचार न केलेल्या गोष्टी घडतील हे माहीत नसते. तर ती पण म्हणाली, बरोबर आहे तुझं, आमच्यासोबत पण तसेच झाले. आमचे दुकान फार चांगले चालायचे आणि माझ्या नवऱ्याने नवीन दुकान घेण्याचे सुद्धा विचार केला होता, घर पण चांगले बांधले होते, पण दुकानात साठी कर्ज घेतले, तसेच माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी सुद्धा कर्ज काढले होते. म्हणून आता ते गेल्यानंतर द्यायचे कसे हा प्रश्न पडला होता. त्यामुळे सर्व विकावे लागले. ती स्त्री साधारण रूपाने फारच छान होती. मग मी तिला म्हणालो, ठीक आहे, उद्यापासून येतो मी कामाला. आता मी रोज तिथे कामाला जाऊ लागलो आणि हळूहळू ती मला सर्व काम समजावू लागली. मी तिच्यासोबत फिरून अनेक गोष्टींची माहिती घेत होतो. ती मला सांगायची आणि मी त्या वस्तू पत्त्यावर पोहोचून देत होतो. असेच आमचे सुरू होते. आम्ही दोघेच ऑफिसमध्ये राहत असल्यामुळे आमचे भले पण होऊ लागले. हळूहळू आम्ही चांगल्या पद्धतीने एकमेकांसोबत बोलू लागलो. तिची मुलगी ही दुसऱ्या शहरात शिकायला होती आणि अधूनमधून ती घरी येत राहायची. मी तिला मॅडम म्हणत होतो आणि ती पण मला एक काम करणारा न समजता घरच्या एक सदस्यासारखीच समजत होती. कधी कधी मी तिच्या ऑफिसमध्ये रात्री आराम करायचो, कारण रात्री उशीर व्हायचा. तेव्हा तीच आपल्या घरी जेवण द्यायची. मला आता तिच्या घरी येणे जाणे तसेच कधी कधी तिच्या घरच्या कामाला हातभार लावणे मी करू लागलो आणि आमचे बोलणे तसेच गप्पा गोष्टी पण होऊ लागल्या. आता आम्ही काम पण करायचो आणि गप्पा गोष्टी पण करत होतो, त्यामुळे आम्हाला फार छान वाटत होते. एकदा मला तिने सामान घेऊन एका दुकानात पाठवले. ते दुकान थोडे दूरच होते. सकाळी मी त्यांना फोन केला तर दुपारपर्यंत घेऊन ये म्हणाला. म्हणून मी दुकानातून सामान घेऊन निघालो. काही दूरपर्यंत पोहोचलो होतो तर मला त्या दुकानदाराचा फोन आला. तो म्हणाला, तू आज येऊ नको, कारण मी दुकान बंद करून एका महत्त्वाच्या कामाने चाललो आहे. मी त्याला म्हणालो, मी तर सामान घेऊन निघालो आहे. तर त्याने मला विनंती केली की तू आज आणू नको, कारण मला फार महत्त्वाचे काम होते म्हणून मी चाललो. आता मी ते सामान परत घेऊन आपल्या ऑफिसकडे जाऊ लागलो. ऑफिसमध्ये येताच वरती जाऊन बघतो तर दुकानाला ताला लागला होता. आणि आता खाली घरामध्ये गेलो. बाहेरच्या खोलीत कोणीच नव्हते आणि किचनमध्ये सुद्धा कोणीच दिसले नाही. म्हणून मी आतल्या खोलीत गेलो आणि तिथे पोहोचताच मला जे काही माझ्या डोळ्याने दिसले ते बघून तर माझी स्थिती बिघडू लागली, कारण तिची स्थिती फारच वेगळी होती आणि ती मी आपल्या डोळ्याने बघत होतो. जसे तिने माझ्याकडे बघितले तिला धक्काच बसला. ती इकडे तिकडे बघून अगोदर स्वतःला आवरू लागली, पण त्या वेळेपर्यंत मी पूर्णपणे त्या गोष्टी बघितल्या होत्या. मी लगेच बाहेर आलो, पण ते बघून आता पण मला फारच अवघड वाटत होते, कारण याआधी मी तसे कुणाला बघितले नव्हते. ती आली आणि मला म्हणाली, तू कसा काय लवकर आला? मी म्हणालो, मॅडम, मला दुकानदाराचा कॉल आला होता आणि त्यांनी मला सांगितले की मला महत्त्वाच्या कामामुळे बाहेर जायचे आहे, त्यामुळे मी परत आलो.
ती माझ्याकडे बघून म्हणाली, तू बघितलेल्या गोष्टी कोणाला सांगू नको आणि मला माहीत नव्हते तू एवढ्या लवकर येशील म्हणून. मी तिला म्हणालो, या गोष्टी कधीच कुणाला सांगणार नाही. पण तिला फार लाजिरवाणे वाटत होते. त्यानंतर माझ्या अनेक दिवस माझ्या नजर समोर ते चित्र फिरत होते आणि तिने स्वतःला फार चांगले ठेवले होते. असेच काही दिवस गेले आणि मला आता इथे काम करून बरेच महिने निघून गेले होते. तसेच मॅडमचा मी विश्वासाचा माणूस झालो होतो. पूर्ण काम मी चांगल्या पद्धतीने करू लागलो. आमचे काम पण वाढू लागले. एक दिवस आम्हाला खूप मोठा ऑर्डर मिळाला आणि एक व्यक्तीकडून माहीत झाले की एका शहरामधले मार्केट फारच स्वस्त आहे. म्हणून मॅडम म्हणाली, आपण त्या मार्केटमध्ये जाऊन बघू आणि आवडले तर खरेदी पण करून येऊ. तिथे जायला जवळपास 18 तास लागत होते. मॅडमने तिकीट काढल्या आणि आम्ही तिथे पोहोचलो. तिथून येताना आम्हाला सकाळची तिकीट मिळाली होती. आम्ही दिवसभर मार्केट फिरलो आणि रात्री एक हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. आम्ही छान हॉटेल केले. त्याच हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. रूममध्ये छान एसी सुरू होता. काही वेळ थांबल्यानंतर मॅडम म्हणाली, चला आपण आईस्क्रीम खाऊन येऊ. मी मॅडमला बोललो, तुम्ही जाऊन या, कारण मला आज थकल्यासारखे वाटत आहे. तर मॅडम खाली आईस्क्रीम खाण्यासाठी गेली. मी असाच बेडवर लेटून होतो. मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. पण रात्री मला वाटले की माझ्या जवळ कोणीतरी आहे, कारण अगदी मला चिटकून कोणीतरी झोपले होते. ती फारच जवळ होती आणि मला तो स्पर्श होऊ लागला. तिची हालचाल अजूनच वाढू लागली आणि त्यामुळे माझी स्थिती पण प्रमाणाच्या बाहेर जाऊ लागली. मी थोडा सरकलो आणि तिचा हात आता नको तिथे लागला. यावरून तिला समजून आले की मी जागी आहे. आता मी तिच्याकडे बघितले तर ती थंडीने थरथर करत होती, कारण एसी मुळे फारच रूम थंडी झाली होती. तसेच मी वरती झोपून असल्यामुळे ती खाली झोपून होती. आता मी तिच्याकडे चेहरा केला आणि ती माझ्याकडे बघू लागली. तिच्या डोळ्यात मला एक वेगळीच थंडी दिसू लागली. आता ती एवढ्या जवळ असल्यामुळे मला पण सहन होत नव्हते. त्यामुळे मी जाऊन तिची थंडी दूर होण्यास मदत करू लागलो आणि ती पण मला पाठिंबा देऊ लागली. आम्ही फारच वेगळ्या स्थितीमध्ये आलो होतो. आता तर तीच मला आनंद देऊ लागली. आमची ही वेळ फारच वेगळी होऊ लागली. सर्वत्र अंधार होता आणि आता त्यात तिचा तो आवाज मनाला समाधान देऊ लागला. पण मी आता ऐकायला तयार नव्हतो. मी अजूनच वेगाने समोर जाऊ लागलो आणि ती माझ्या या गोष्टीचा आनंद घेऊ लागली.
आम्ही फार वेळ आपल्या गोष्टीत व्यस्त होतो. मग तसेच राहून एकमेकाकडे बघू लागलो. मी उठून अगोदर एसीचा रिमोट बघितला आणि एसी बंद केली. मग त्याच जागी आलो. ती माझ्याकडे बघून म्हणाली, मला फारच थंडी वाजत होती कारण एसी सुरू होता आणि काय करावे काय नाही काही कळत नव्हते, म्हणून मी तुझ्याकडे आले आणि या गोष्टी घडून आल्या. मी तिला याबद्दल माफी मागत होतो, तर ती म्हणाली, माफी कशाला मागतो, यात माझी पण चुकी आहे आणि इच्छा दोघांची पण होती ना, म्हणून त्या आपोआप होऊ लागल्या. त्यानंतर आम्ही आराम केला. सकाळी उठून स्टेशनवर पोहोचलो आणि आपल्या घरी आलो. आता तर तिला कधी आवश्यकता असेल तर मला बोलवते. अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.